जय महाराष्ट्र मित्रांनो, देशाच्या सर्वोच्च न्यायालयातून सुप्रीम कोर्टातून महत्वाची बातमी दोन्ही शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील या बातमीने शिवसेनेचा मोठा जल्लोष तर शिंदेगटात मोठी खळबळ. मित्रांनो, नेमकं काय घडलंय बघूया पडद्याच्या मागे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये अतिशय वेगवान हा वेगवान हालचाली, सुप्रीम कोर्टाची तयारी पूर्ण, नेमकं काय तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. शिवसेना धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेनेच्या हातून निसटलं. शिंदेच्या शिवसेनेला पहिला मोठा झटका तर उद्धव ठाकरेंचा सुप्रीम कोर्टात मोठा दणदणीत विजय. नेमकं काय घडणार आणि काय घडलंय मित्रांनो, आपणही या मताशी सहमत असाल तर आपण आपल्या प्रतिक्रिया नेमक्या कमेंट बॉक्समध्ये द्या. शिवसेना पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंना मिळावं की एकनाथ शिंदेना, नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणाचा ऐतिहासिक निकाल अखेर पूर्ण. नेमकी बातमी काय मित्रांनो, शिवसेना कुणाची यावरती गेल्या तीन वर्षांपासून सगळ्याच महाराष्ट्रामध्ये विचार विचार प्रक्रिया चालू आहे. लोक याविषयी चर्चा करत आहेत. शिंदेच्या शिवसेनेला मोठा झटका बसू शकतो अशा वेगवेगळ्या व्यूहरचना गेल्या तीन वर्षामध्ये आखल्या जात होत्या आणि सगळे लोक देखील तेच म्हणत होते. महाराष्ट्रातील बहुतांश लोकांचं हेच म्हणणं होतं की शिवसेना ठाकरेंची होती आणि ठाकरेंची राहणार. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेने एकनाथ शिंदेंनी आणि त्यांच्या नेत्यांनी खूप मोठं कृत्य के खूप मोठं चांगलं काम काही केलं नाही. आपल्याला जरी अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद मिळालं असलं तर देखील शिवसेना तोडली आणि आता शिवसेना आपल्या हातून सगळी संपली अशा प्रकारचं शिंदे गटाला वाटू लागलंय. त्याच मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये आता शिवसेनेच्या संदर्भातील महत्वाची हेडलाईन आज संध्याकाळी आपल्यापर्यंत पोहोचली आहे. शिवसेनेचे खूप मोठे नेते उद्या दिल्लीच्या दिशेने रवाना होतील आणि त्या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचा नेमका कसा विजय होतोय हे देखील पाहिलं जाईल. सुप्रीम कोर्टाचे वकील असणारे असीम सरोदे यांनी महत्वाचं स्टेटमेंट करत महाराष्ट्रामध्ये शिंदे गटाची मात्र झोप उडवली आहे. त्यांनी आज म्हटलंय की सुप्रीम कोर्टाचे जस्टिस सूर्यकांत यांच्या समोर हा शिवसेनेच्या पक्षाचा चिन्हाचा निकाल उद्या सकाळी वाचायला सुरुवात होईल. यावेळी सुनावणी देखील पूर्ण होईल, याची आम्ही वाट बघत आहोत आणि हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने शंभर टक्के लागेल. ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय अपेक्षित आहे आणि हाच निकाल लागेल असं आमचं सर्वांचं मत असल्याचं असीम सरोदे यांनी म्हटलंय. एखाद्या पक्षाचं चिन्ह आणि नाव एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला देणं हे घटना संवैधानिकरित्या कुणालाच कुणाच्याच अखत्यारीत नाही. ते निवडणूक आयोगाने आणि विधानसभा अध्यक्षांनी काम केलंय, तर या दोघांचे कामावरती सुप्रीम कोर्ट आज उद्या ताशेरे उडवेल, ताशेरे मारेल असं महत्वाचं स्टेटमेंट सुप्रीम कोर्टाचे वकील असणारे असीम सरोदे यांनी म्हणत ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना देण्याची देखील सुप्रीम कोर्ट भूमिका बजावेल आणि तशी देखील खूप मोठी तयारी कोर्टात झाल्याचं त्यांना वाटतंय. यामुळे असीम सरोदे यांनी उद्धव ठाकरेंचा दणदणीत विजय उद्या दिवसभर महाराष्ट्रासह देशभरात पाहायला मिळेल असंही त्यांनी मोठं वक्तव्य केलंय. या वक्तव्यामुळे सध्या मात्र भारतीय जनता पार्टीचं नेमकं काय म्हणणं आहे हे देखील विचारून घेतलं जाईल. परंतु भारतीय जनता पार्टी यावरती टिप्पणी देत नाही. सुप्रीम कोर्टाचा जो निकाल येईल त्यावरती त्या त्यानंतर आमची प्रतिक्रिया देऊ किंवा सुप्रीम कोर्टाच्या पुढे कोण नाही असं म्हणण्या इतपत भारतीय जनता पार्टी आली आहे. म्हणजे त्यांना देखील शिंदेच्या विरोधात निकाल लावावा हेच अपेक्षित आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामुळे सुप्रीम कोर्टातून हा निकाल उद्या पर्यंत लागेल आणि हा निकाल ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूनेही राहील असं सध्या महत्वाचं लोकांना वाटतंय. उद्या दुपारनंतर याची सुनावणी पूर्ण होऊन निकाल देखील पूर्ण होईल आणि मात्र त्यावरती ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मुंबईसह महाराष्ट्रात जल्लोष तुम्हाला पाहायला मिळू शकतो असे देखील सध्या आम्हाला वाटतंय. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींविषयी आगामी काळात ज्या चर्चा विचार विचारविनिमय सुरू आहे यामध्ये मात्र शिंदे सेना फसणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. यामुळे उद्याची आठ तारीख महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन राजकीय वळण देणारी ठरू शकते असं भल्या भल्या राजकीय पत्रकारांचं म्हणणं समोर आलंय. यामुळे हा निकाल नेमका कुणाच्या बाजूने लागतोय हे आता आजची रात्र आपल्याला ठरव थांबावं लागेल. धन्यवाद.